महिने तर आपण पाणी असं उघडतो, असं हे वाया जाते आपलं पाणी आठ नऊ महिने जाते की नाही? मग आणि मग तीन चार महिने जे राहते त्या महिन्यात आपल्याला दुष्काळ मग आपल्याला येते का, आपल्याला ते सवय पडली राहते तशीच पाणी वापरायची, पण त्यावेळेस आपल्याला पाणी भरपूर मिळत नाही, मग मात्र आपली अडचण होते. आणि ती अडचण होऊ नये याच्याकरता अगोदरपासून जर त्याप्रमाणे आपण जर शिस्तबद्ध पद्धतीने पाणी वापर केलं, म्हणजे आठ नऊ महिन्यामध्ये जेवढं पाणी आपण देतो लोकांना ते न देता चारही म्हणजे बाराही महिने आपल्याला त्या एकाच कॅटेगरीने जर पाणी आपण दिलं तर आपलं पाणी वाचेल, म्हणजे लोकांनासुद्धा आपल्याला पाणी ते त्या ठिकाणी देता येते, लोकांनासुद्धा पाणी आपल्याला त्या ठिकाणी देता येईल, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा वाटप करता येईल आपल्याला. आणि मग पाणी वाटप करताना आपल्याला पाहायचं आहे की कशा पद्धतीने पाणी वाटप करायचं, त्याचा जे अंदाजपत्रक तयार केलं आपण त्याच्यावरून मग आपल्याला समजते की आपल्याला आपलं पाणी आपल्याजवळ इतके इतकं पाणी आहे आणि मग त्या ह्याच्यात आपल्याला काय करावं लागेल, ताळेबंद करावं लागेल. आणि मग जलसंवर्धन म्हणजे काय म्हणू आपण, जलसंवर्धन म्हणजे जलाचं संवर्धन करायचं आहे, जे स्तोत्र आहे आपलं त्या स्तोत्राचं संवर्धन करायचं आहे, त्याला सुरक्षित ठेवायचं आहे, त्या स्तोत्राला सुरक्षित ठेवायचं आहे आणि त्याच्या त्याचा काही डासधूस होऊ नये, त्याचे काही दूषित होऊ नये याकरता आपल्याला त्याचं संवर्धन करणं जरूर आहे. कारण त्या स्तोत्रातून आपल्याला पाणी, भूजलमधूनच आपल्याला सगळं पाणी मिळते आहे, भूजलमधून. कारण आपलं मेन स्तोत्र जे आहे हे भूजल आहे, भूजलमधून पाणी मिळते. आपण आपण खेड्यामध्ये काही आपलं नदी म्हणजे आपण काय म्हणतो तलावाचं किंवा इथचं तिथचं पाणी नाही आहे, आपलं जे स्तोत्र आहे सगळं काय आहे, भूजल आहे. मग या भूजल स्तोत्राला आपल्याला सुरक्षित ठेवलं पाहिजे. मग त्याच्यासाठी आपल्याला काय कारवाई करावं लागेल की त्या आजूबाजूचे जर काही त्या स्तोत्राच्या आजूबाजूला जर काही उकरडे असेल, खड खताचे खड्डे असेल, हे असेल, ते आपल्याला काय करावं लागणार आहे, काढावं लागणार आहे. ते दूषित पाणी होऊ नये, म्हणजे त्याच्यात पावसाचं पाणी पडल्यानंतर ते पाणी दूषित होईल, जमिनीत मुरल आणि ते पाणी त्या स्तोत्रात येईल, विहिरीत येईल, म्हणजे ते आपलं पाणीसुद्धा त्या ठिकाणी दूषित होऊ शकते. म्हणजे अशा ह्याच्यात आपल्याला ते पाणीसुद्धा दूषित होऊ नये म्हणून ते स्तोत्र आपल्याला काय करावं लागणार आहे, सुरक्षित ठेवावं लागणार आहे. मग सुरक्षित ज्यावेळेस आपण ते स्तोत्र ठेवू तरच.